अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे दिनांक 22 मे रोजी सकाळी 10 वाजता तालुका कृषी विभागाच्या वतीने खरीप हंगामपूर्व शेतकरी मार्गदर्शन व प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामामध्ये बाजारातून बियाणे घेण्यापेक्षा घरगुती सोयाबीन बियाणांचा वापर करावा. तो करण्यापूर्वी प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी पेरणी योग्य बियाणे यांची बियाणे उगवण क्षमता तपासणी करून घ्यावी असे सांगण्यात आले. याबाबत प्रत्यक्षात याचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यामध्ये ज्या बियाणांची उगवण क्षमता 70% पेक्षा जास्त आहे ते बियाणे पेरणी योग्य समजावे. तसेच पेरणीमध्ये नवीन तंत्रज्ञान BBF रुंद सरी वरंबा पद्धत व टोकन पद्धतीचा अवलंब करावा असे सांगितले. तसेच पेरणीपूर्व बियाण्यांना रासायनिक व जैविक बीज प्रक्रिया करणे अनिवार्य आहे हे सांगण्यात आले व याचेही प्रत्यक्ष घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी श्री VP Pawar यांनी केले व मार्गदर्शन उपविभागीय कृषी अधिकारी अंबाजोगाई श्री SD Shingare यांनी केले. शिंगारे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले की शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर महाडीपीटी या साईटवर शेतीसाठी लागणारे बियाणे, अवजारे, ठिबक, तुषार, फळबागे, शेततळे इत्यादी बाबींसाठी ऑनलाईन अर्ज करावेत. या कार्यक्रमात बेस्ट ॲग्रोचे श्री उबाळे यांनी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवले. या कार्यक्रमासाठी घाटनांदूर गावचे सरपंच महेश गारठे, दत्ता जाधव, रंगनाथ गाडवे, रामभाऊ वैद्य, गोपाळ गाडवे, अशोक जाधव व गावातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
कारण त्याचा प्रसार हवेतून होतो आणि मग शेताची शेतं त्या रोगामुळे ते बळी पडतात, आपलं सोयाबीन बळी पडतं. त्याच्यामुळं आपण बीज सर्वात महत्त्वाची बीज प्रक्रिया आहे. आपल्याला जरी इतकं किरकोळ वाटत असलं तरी अत्यंत महत्त्वाची. तुम्ही केमिकलची बीज प्रक्रिया आता करू शकता आणि जैविकची बीज प्रक्रिया रायझोबियम आणि PSBची हे तुम्ही पेरणीच्या अगोदर 2-3 तास करायची. केमिकलला आता ते करून घेतले तरी चालते आणि तुम्ही जर ते प्रक्रिया करून घेतली आणि ते बियाणं ठेवलं आणि ज्यावेळेस तुम्हाला पेरायचं पाऊस पडल्यानंतर त्या दिवशी 3-4 अगोदर आपण ते सजीव याची म्हणजे PSB आणि रायझोबियमची बीज प्रक्रिया करायची. अशा पद्धतीनं तुम्ही 100% जवळपास प्रत्येक शेतकऱ्यानं बीज प्रक्रिया करायची.